नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग आज एकदम नवीन आणि काहीतरी वेगळं बनवूया. तर मी इकडे मोठे मोठे 2 कांदे एकदम बारीक कट करत आहे आणि इकडे घेतलेले आहे बकऱ्याची कलेजी. तर कलेजी बघा स्वच्छ धुवून मी असे पीसेस ताटामध्ये ठेवलेले आहेत आणि पाणी वगैरे पूर्ण नितळलेलं आहे. तर आता आपण काय करूया, कलेजीला फोडणी घालूया. तर त्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये जवळजवळ 2 ते 3 चमचे मी तेल घातलेले आहे. आता नॉनव्हेज म्हटलं ना तर तेल जरा जास्तच लागतं. आणि लसूण आहे, त्या लसणाच्या कळ्या मी ठेचल्या होत्या खलबत्त्यामध्ये. लसणाच्या कळ्या ठेचून मी हा लसूण तेलामध्ये टाकलेला आहे. तेलसुद्धा हलकं हलकं गरम झालेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, नॉनव्हेज म्हटलं तर झणझणीत तर बना आलाच ना. तर झणझणीत होण्यासाठी आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि कढीपत्ताचे 8-10 पानं बारीक कापलेले आहेत मी, कारण कढीपत्ता जो आहे तो बारीक जर कट केला तर तो आपल्या पोटात जाईल आणि कढीपत्ता आपल्या केसांसाठी अतिशय उपयुक्त आहे. अख्खं पान जर आपण टाकलं तर शक्यतो आपण ताटाच्या बाहेर काढून ठेवतो. तर कढीपत्ता नेहमी बारीक कापून घालायचा आणि हिरवी मिरची फुटेल म्हणून मी त्याला चिरलेली आहे. आणि 2 कांदे जे कट केले होते, बारीक कट केले होते, तर ते आता मी इकडे तेलामध्ये घातलेले आहेत. छानसं आता आपल्याला काय करायचं आहे, कांदा असा मऊ होईपर्यंत परतायचा आहे. हलका गुलाबी कलर आला पाहिजे. तर बघा कांदा आपला हलका गुलाबी कलर आलेला आहे. आता आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे, अगदी चिमूटभर घालायचं आहे. एक अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. लाल कश्मीरी मिरची पावडर जी आहे ती आपल्याला 2 चमचे घालायचे. कसं छानसा कलर असा आला पाहिजे. आणि आता आपल्याला इकडे जिरा पावडर घालायचे 1 चमचा आणि धणा पावडर घालायची आहे 1 चमचा. शिवाय आपल्याला घरचा गरम मसाला, तुम्ही बाहेरचा घातला तरी काही हरकत नाही, चिकन मसाला वगैरे जरी घातला तरी हरकत नाही, पण माझ्याकडे घरचा मसाला आहे त्याच्यामुळे मी घरचा गरम मसाला जो आहे मी बनवलेला तर तो मी घालणार आहे 1.5 चमचा. आणि साठवणीचा जो मसाला आहे तो एक अर्धा चमचाच घालणार आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, छानसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. धना पावडर 1 चमचाच घालायचे आणि जिरा पावडर 1 चमचाच घालायचे. छानसं आता पहिलं परतून घेऊया आणि मग आता आपल्याला काय करायचं आहे, साठवणीचा मसाला आणि गरम मसाला असं आपल्याला आता घालायचं आहे. तर आता आपण काय करूया, गरम मसाला पहिला घालून घेऊया आणि मग आपण साठवणीचा मसालासुद्धा घालूया.
तर इकडे मी गरम मसाला घेतलेला आहे 1.5 चमचा, तर तो घातलेला आहे. आणि आता घरचा जो साठवणीचा मसाला आहे, तुमच्याकडे घाटी मसाला असो, मालवणी मसाला असो, कुठलाही असो, तर तो अगदी अर्धा चमचा घाला, कारण कलेजी जास्त नाही आहे, अगदीच कमी आहे म्हणून अर्धा चमचा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीवरती घाला. चांगला बघा मसाला आपला छानसा तेलावरती परतलेला आहे, सुगंध अप्रतिम आलेला आहे घरामध्ये. आता ही कलेजी आपण घालूया आणि कलेजी घातल्यानंतर सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, मस्त असं तेलावरती परतायचं आहे. ह्या रेसिपीला ना अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा आहे आपल्याला, फक्त वाफेवरती शिजवायचं आहे, अगदी चमचमीत झालं पाहिजे. तर बघा कलेजी जी आहे आपली तेलामध्ये छानशी अशी परतत आहे. आता आपण इकडे चवीनुसार मीठ घालूया. तर नक्की बनवणार ना या संडेला kaleji fry. तर आता आपण काय करूया, चवीनुसार इकडे मीठ घालूया. शेवटी आपण मीठ घालायचं. तर इकडे मी चवीनुसार मीठ घालत आहे. परत एकदा मी काय करते, परत एकदा परतते. तर kaleji fry जी आहे ती अप्रतिम लागते, खूप टेस्टी लागते, खूप सुंदर लागते. तर नक्की तुम्ही बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि बघा परत एकदा आता आपण छानसं परतलेलं आहे मस्त. आता आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत आपल्याला हलवायचं आहे. तर आपण काय करूया, वाफ काढूया मस्तपैकी पहिला, मग कोथिंबीर घालूया. आपल्याला हे वाफेवरती फ्राय करायचं आहे. अगदी 4-5 मिनटंच फक्त वाफ काढायचे. तर बघा अगदी हलकं हलकं तेल सुटलेलं आहे साईडने. तर बघा खूप अप्रतिम असा वास सुटलेला आहे, मस्त झालेला आहे, अगदी चमचमीत झालेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण याच्यावरती कोथिंबीर घालूया. अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि परत एकदा परतून वाफ काढून घ्यायची. कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा कोथिंबीरीचा जो वास आहे तो पण छान त्याच्यामध्ये मुरला पाहिजे. आणि आपल्या kaleji fry जी आहे ती अगदी टेक्स्चर सुंदर आलेलं आहे बघा, अप्रतिम आलेलं आहे. आणि आता आपण काय करूया, परत एकदा झाकूया, म्हणजे छानसं आपल्या kaleji fryला छानसं तेल सुटलं पाहिजे. बघा 2 मिनटंच फक्त झाकलेलं आहे, तर तेल कसं वरती आले बघा छानसं. तर आपली kaleji fry जी आहे ती अगदी तयार झालेली आहे. तर आपल्याला शिजले का कलेजी ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. तर आपण जे चमचा आहे त्या चमच्यानेच आपण काय करूया, बघूया कलेजी शिजली आहे का. तर बघा कलेजी आपली शिजलेली आहे, तरीसुद्धा आपण काय करूया, अगदी 2 मिनटं परत एकदा आपण झाकून वाफ काढूया छानशी. अगदी 2 मिनटं काढायची.
2 मिनटं आपले झालेले आहेत. आपण झाकण काढलेलं आहे आणि अगदी चळचळीत आणि चमचमीत असं बघा, अगदी बघून तोंडाला पाणी सुटलं. छान अशी कलेजी झालेली आहे. kaleji fry आपलं झालेलं आहे. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि तुम्हीसुद्धा अशी kaleji fry जी आहे ते तुम्ही नक्की बनवून पहा. तर आता आपण काय करूया, सर्विंग बाउलमध्ये ही kaleji fry आहे ती काढूया. छानशी बघा, सुंदर आणि खरंच खूप वास छान सुटलेला आहे, अगदी चमचमीत झालेलं आहे. हे तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर असं खाऊ शकता, भाताबरोबर सुद्धा तोंडी लावून खाऊ शकता. आणि मी सुद्धा संडेला आता बनवलेलं आहे. थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर वरून घातलेली आहे. खूप सुंदर, काहीतरी वेगळं आणि छान वाटलं. चला तर मग तुम्हीसुद्धा बनवून पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे मला कळवा. चला तर मग काळजी घ्या. Bye bye and take care.